नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या आपल्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासमोर एक अशी भाजी घेऊन आलेली आहे, अशी रेसिपी घेऊन आलेली आहे की मुलं सहसा आपण simla मिरची बाजारातून विकत आणतो, पण ह्या simla मिरचीची भाजी खायला मुलं कंटाळतात, कंटाळा करतात, नाक मुरडतात. पण हीच simla मिरचीची भाजी म्हणजे simla मिरचीचा झुणका जर या पद्धतीने केला तर विश्वास ठेवा मुलं फार आवडीने खातात आणि नेक्स्ट टाईम बनवायला देखील ते तुम्हाला जरूर म्हणतील. तर हा simla मिरचीचा झुणका अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होतो आणि विशेष म्हणजे याला काही खूप साहित्य देखील लागत नाही. तर चला बघून घेऊया simla मिरचीचा झुणका कसा बनवायचा. तर यासाठी मी एक मध्यम आकाराच्या 3 simla मिरची ह्या अशा कापून घेतलेल्या आहेत, थोड्या जाडसरच कापायच्या आहे. लसण ठेचून घेतलेला आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे थोडे जाडसर कापून घेतले आहेत. त्याचप्रमाणे 2 लहान टोमॅटो ते देखील कापून घेतलेले आहेत, बारीक न कापता थोडे जाडसरच ठेवायचे आणि कढीपत्ता, इतकं साहित्य आपल्याला यासाठी लागणार आहे. तर आता मी एक पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवते आणि आपण या सर्व साहित्य टाकून आपण ह्या झुणक्याला म्हणजे ह्या simla मिरचीची जी भाजी म्हणा किंवा झुणका म्हणा याला आपण फोडणी देणार आहोत. तेल सुरुवातीला नॉर्मल जे आपण तेल भाजीला टाकतो त्यापेक्षा थोडं किंचित जास्त तेल टाकायचं आहे, कारण झुणका शिजल्यावर यातनं तेल सुटायला हवं, कारण आपण शेवटी याच्यामध्ये एक असा पदार्थ मिक्स टाकणार आहे की ज्यामुळे हा झुणका खूप छान टेस्टी होणार आहे. म्हणजे simla मिरचीची भाजी म्हणा किंवा हा झुणका म्हणा खूप छान होणार आहे, म्हणून तेल थोडंसं का होईना जास्त टाकायचं. हा जिरा मोहरी तडतडू दिल्यानंतर आपण यामध्ये लगेच लसूण टाकूयात. लसूण थोडा लाल रंगावर परतल्यानंतर यामध्ये कांदा टाकायचा आहे आपल्याला. हा कांदा लसण छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता देखील टाकून घेतला आहे मी. आता आपण भाजीसाठी जसा कांदा लालसर रंगावर परतून घेतो तसा आपल्याला हा कांदा परतायचा नाही. हा कांदा थोडासा अगदी गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आहे, कारण भाजी शिजल्यानंतर किंवा हा झुणका शिजल्यानंतर यामध्ये जेव्हा दाताखाली थोडासा कांदा येतो तर या कांद्याची चव खूप छान लागते. त्यामुळे याला काही खूप आपल्याला शिजवायचं नाही आहे, अगदी थोडासा याचा रंग असा गुलाबी होईल इथपर्यंतच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आणि मग नंतर आपल्याला यामध्ये आपण जो टोमॅटो कापून घेतलेला आहे टोमॅटोच्या फोडी ज्या करून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला जाडसर घ्यायच्या आहेत. त्या बघा तुम्हाला कलर दिसत असेल, या कलरपर्यंत परतायचं आहे आणि ह्या टोमॅटोच्या फोडी आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. आणि पुन्हा या सगळ्या जे आपण ज्या ज्या वस्तू यामध्ये घातलेल्या आहेत या सगळ्यांना एक छान मिक्स द्यायचा आहे. आणि यामध्ये आता आपल्याला आपण सिमला मिरचीची जरी भाजी करत असली तरी सिमला मिरचीला जो तिखटपणा असतो तो जास्त नसतो, त्यामुळे भाजी आपल्याला तिखट होण्यासाठी यात थोडंसं तिखट, लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता, पण हिरवी मिरचीपेक्षा लाल तिखटाची चव ही जास्त चांगली येते, कारण हे सिमला मिरचीचा तिखटपणा आणि लाल मिरचीचा तिखटपणा छान एक मिक्स चव देतो. यामध्ये मी आता हळद आणि तिखट टाकून घेतलं आहे. तिखट तुमच्या सोयीनुसार घ्यायचं, तुम्हाला कितपत तिखट लागतं इतकं, आणि याला छान एक मिक्स द्यायचं. आता आपल्याला हे जे साहित्य आपण यात टाकलं आहे हे देखील आपल्याला हे खूप परतायचं नाही, फक्त थोडंसं हे नॉर्मल नरम होईल इतकंच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडेसे नरम झाल्यानंतर यामध्ये आपण कापून घेतलेली सिमला मिरची ॲड करूया आणि यावर मस्तपैकी मीठ टाकून आपल्या चवीप्रमाणे मीठ टाकून याला एक छान मिक्स देऊया. मीठ मी मुद्दाम हातानेच टाकत असते, कारण असं म्हणतात की एकच भाजी जर 3-4 जणींनी सेम तेच पदार्थ वापरून जरी केली तर प्रत्येक भाजीची चव ही वेगळी असते, कारण आपण जे मीठ त्यामध्ये टाकत असतो आपल्या हातांनी, तर आपल्या हाताची चव त्या मिठाच्या मार्फत त्या पदार्थामध्ये उतरत असते म्हणून. आणि एक माझं तरी सवय आहे की मला हाताने मिठाचा अंदाज हा चांगला येतो. आता मीठ छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावर ताट झाकण ठेवायचं आहे आणि एक छान वाफ येऊ द्यायची. याला छान एकदा पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि आपली सिमला मिर्च नरम झाली आहे का हे आपण दाबून पाहायचं. ही संपूर्ण भाजी शिजवताना आपल्याला गॅस हा अगदी स्लो ठेवायचा आहे, मीडियम पण नाही आणि खूप हाय फ्लेम पण ठेवायची नाही, कारण स्लो याच्यावर ही भाजी छान नरम शिजते. अगदी 5 ते 10 मिनिटात ही भाजी आपली बनवून तयार होणार आहे आणि विशेष म्हणजे मुलांना ही भाजी फार आवडते. आता या स्टेजला जेव्हा सिमला मिरची शिजून जाते त्यावेळेस ती तेल देखील कढाई सोडते. तुम्हाला दिसत असेल कढईमध्ये तेल सुटत आहे. यामध्ये आपल्याला 2 ते 3 चम्मच बेसन पीठ ॲड करायचं आहे. बेसन पीठ एवढं ॲड करायचं आहे की ते त्याचं छान कोटिंग आपण जे जे पदार्थ यामध्ये टाकलेले आहे त्यावर झालं पाहिजे.
बघा अशा पद्धतीने आता मला असं वाटतंय की यात थोडंसं 1 चम्मच आणखीन बेसन पीठ मावतं, त्यामुळे मी यात आणखी 1 चम्मच बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आणि ही संपूर्ण भाजी आपल्याला, हा संपूर्ण झुणका आपल्याला स्लो गॅसवरच करायचा आहे, कारण आपण जर गॅसची फ्लेम वाढवली तर हे जे बेसन याला लावलेलं आहे हे बेसन खाली चिटकायची आणि जळायची शक्यता असते. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इतकी चवदार आणि इतकी टेस्टी भाजी होते की मुलं शिमला मिरची खायला कधीही कंटाळा करणार नाही. आता हे एक छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावर पुन्हा 1 ते 2 मिनटं ताट झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 2 मिनटं फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपण जे ड्राय बेसन टाकलं त्यामध्ये जे बेसन पीठ टाकलं ते छान शिजून येणार आहे. अशा प्रकारे आता आपली ही सिमला मिरचीचा जो झुणका आहे तो रेडी आहे खाण्यासाठी. अगदी कुठल्याही भाजीसोबत, कुठल्याही भाकरीसोबत, तांदळाची भाकर असो किंवा बाजरीची, ज्वारीची भाकर असो किंवा आपली साधी गव्हाची पोळी पराठा असो, यासोबत ही भाजी खूप छान आणि टेस्टी लागते. तयार आहे आपला सिमला मिरचीचा अतिशय झटपट असा तयार होणारा मस्तपैकी झुणका. एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि विशेष म्हणजे मुलं आवडीने खातात आणि सिमला मिरची हा व्हिटॅमिन ए आणि जीवनसत्वाचा अतिशय उत्तम स्रोत मानला जातो, त्यामुळे असे जीवनसत्वयुक्त पदार्थ आपल्या पोटामध्ये जाणं हे आवश्यक आहे. त्यामुळे ते वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण शिजवले, ट्राय केले आणि मुलांना सर्व केले तर मुलं देखील आवडीने खातात. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.